News time Marathi, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल. नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळामध्ये बुलढाणा जिल्ह्याचे खासदार प्रतापराव जाधव यांना स्थान मिळाल्याबद्दल जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी जल्लोष होताना पाहिला. असाच काहीसा प्रकार मेहकर तालुक्यातील जानेफळ येथे सुद्धा महायुतीच्या वतीने करण्यात आला. यावेळी ढोल ताशाच्या गजरात या ठिकाणी गावामध्ये रॅली काढत एक क्विंटल साखरचं वाटप करण्यात आलं. बुलढाणा जिल्ह्याचे खासदार प्रतापराव जाधव यांना केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळाल्याबद्दल बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकच जल्लोष आपल्याला पाहायला मिळाला. अनेक ठिकाणी फटाके फोडून याचे स्वागत करण्यात आले. तर जानेफळमध्ये सुद्धा महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून या ठिकाणी एक क्विंटल साखरचं वाटप करण्यात आलं व ढोल ताशाच्या गजरात गावामध्ये मिरवणूक काढत या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करता करण्यात आला. यावेळी महायुतीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. पाहू याचे काही क्षण.